त्यामुळे ती एक काळजी घेऊ होई. आणि किती माझा कोकम सरबत, त्याच्या आतमध्ये बिये आहेत म्हणून तुमका असा दिसता. आता आंबा फोडून दाखवते. हे बघा, हे रतांबो, हे आता असं फोडलो की आतमध्ये. नमस्कार मंडळी, दुपारचो 1:30 वाजलो आणि मी इल्लय काजीत. खरं तर आमच्याकडे आज भट जेवण होता, तर आटपून मी आता काजीत इलय. खंयतरी किरकोळ काजी असत, पालेकाजी लागलेत. पालेकाजी म्हणजे एकदा काजी लागान गेले की त्यांका परत खंयतरी चुकारो मोहोर येता आणि तेका फका धरतात. असे काजी किरकोळ असतात, त्याच्यामुळे झिलगे पाठवून ते हाडणं शक्य नाही, कारण झिलगे त्यांच्या मजुरी इतके सुद्धा काजी उभे करू शकणार नाही. त्याच्यामुळे आम्हीच येतो, घराच्या बाहेर पडतो आणि असे पालेकाजी असतात ते घराकडे घेऊन जातो. त्याशिवाय गावठी काजी खंयतरी असत जे उशिरा लागतात ते असत, त्यांचे बोंडू धरलेत. डोंगर चढून वरती इले, त्याच्यामुळे घामाघूम झाले आणि माका रतांब्याचं सरबत करूचा असा, तर तेका लागणारा साहित्य मी घेऊन इलय. मागच्या एका व्हिडिओत मी सांगितलेलं आहे की रतांबे पिकले की तुमका मी रतांब्याचं सरबत करून दाखवते. तर आता डोंगरात आम्ही रतांब्याचं सरबत करूया. रतांब्याचं झाड आधी तुमका दाखवते. ह्या बघा, ह्या असा कोकमचं झाड, ज्यांनी कोणी बघूक नसत त्यांनी बघा. ही जी फळा दिसतात लाल हिरवी, ही सगळी रतांब्याची फळात म्हणजे कोकमची फळा. ह्यांचो आम्ही आगळ काढतो, त्याशिवाय ह्यांची सोला आम्ही सोलकढीत वापरतो आणि ह्यांच्या बियेपासून तेलसुद्धा काढतात. तर आता मी ह्याचा सरबत आधी बनवतोय. ताजे ताजे रतांबे काढूया आणि सरबत बनवूया. हे बघा, हे रतांबे. यंदा रतांबे खूपच पातळ लागलेत. गेल्या वर्षी बरे लागलेले, इतके की पाना दिसना नाही होती. वरते वरतेचे रतांबे पिकलेत, पण खालतेचे रतांबे हिरवेच असत. अशी आमची डोंगरात 5-6 झाडं आहेत. ह्या झाडाचे थोडे कच्चे आहेत, तर दुसऱ्या झाडाचे आम्ही आता काढूया. कालच्या पासून बरेचसे रतांबे घळान पडलेत, जे पिकलेले होते झाडा ते पडलेत. मी तुमका एक रतांबो फोडून दाखवते. हे बघा, हे रतांबो, हे आता असं फोडलो की आतमध्ये त्याच्या बिये असतात. हे त्याचे बिये, ह्या बियांपासून तेल काढतात. ह्यांका रखालान सुकवतात आणि मग ह्यांचं तेल काढतात. ह्याचा जो रस असतात त्याच्यापासून आगळ बनवतात, जो सोलकढीत वापरतात. आणि हे जे पाकळे आहेत, ह्या पाकळ्यांची सोला बनवतात, ती पण सोलकढीत वापरतात. ह्याच्या रसापासून कोकम सरबतसुद्धा बनवतात. तर आता मी कोकम सरबत बनवतले. हो बघा, हो पिकलेलो हा बरो अगदी. त्यांका खंय होल असता नाही, ह्या बघून घेऊया, नाहीतर आतमध्ये किडे असतले. आणि त्याच्यात आणखी काल पाऊस पण झाला, त्यामुळे ती एक काळजी घेऊ होई. आणखी 3-4 घेऊया. हो बघा, इकडे आहे का. हो थोडंसं कच्चो हा, वरती एक पिक्का आहे बघ.
आमच्याकडे आताच्या सीझनात ना शेवरी सुद्धा उगावतात. शेवरी म्हणजे काय तुमका दाखवतोय. रानात रुजणारी एक भाजी जी मटणापेक्षा भारी लागतात. त्याच्यात आमच्याकडे ओले काजी म्हणजे फकाचे गर घालतात आणि इतकी सुंदर लागतं ना, भाजाना करतात त्याचा. तर ती शेवरी तुमका मी दाखवते. ही बघा ही शेवरी. तुमच्याकडे हे का काय म्हणतात तर माका सांगा कमेंटमध्ये. ह्या शेवरा फुलला, फुललेल्या शेवऱ्यांका भयंकर घाण वास येता. हे जे कळे असत ना, हे कळे असे तोडतात आणि ह्या कळ्यांची चिरून बारीक भाजी करतात. ह्या भाजीत काजीचे गर घालतात, चणा डाळ घालतात आणि भाजाना करतात. एक नंबर लागता. तुमच्यापैकी कोणी कोणी अशी शेवऱ्याची भाजी खाल्ली आहे आणि तुमच्याकडे शेवऱ्याच्या भाजी काय म्हणतात त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर एकूण इतके रतांबे मी काढले. आता ह्या रतांब्यांका घेऊन जाऊया आणि ह्याचं ताजा ताजा सरबत करूया. तर मागच्या वेळात मी सांगितलेलं की मी रतांब्याचं सरबत करतले, त्यामुळे मी माझं सामान घेऊन इलोय. तांबयो आणलंय, चमचो आणलंय आणि ह्याच्या आतमध्ये साखर आणि मीठ असा त्यांचे पुडिये बनवून आणलंय आणि बाटलीतून पाणीसुद्धा घेऊन इलंय. ह्या बघा. आता रतांब्याचं सरबत करूक सुरुवात करूया. पाटी एक रतांबो पडलो, तुमका आवाज ऐका किलो असतो. चला, नेहमीप्रमाणे माझ्याकडे मोबाईल धरूक कोण नाही असा, प्रसाद नाही येऊ असा माझ्याबरोबर डोंगरात, मीच त्याका आणूक ज्ञानी मुराचा. तर आता मी दगडांका वडगण ठेवतले. असे दगड असत बरेचसे बारीक बारीक, त्यांका वडगण ठेवते आणि तुमका दाखवते सरबत कसा करूया आता. चला तर मंडळी, भरपूर प्रयत्न करून मी दगडांका ठिकाण टेकून मोबाईल स्थिर ठेवलं आहे. फक्त मोठं वारं येता नाही, नाहीतर मोबाईल पडतलो. तोपर्यंत आम्ही सुरू करूया पटकन. हे साहित्य आधी काढून घेतोय जा काय मी आणलं आहे. साखर आणि मीठ. ह्यो रिकामी तांबयो, तांबयात थोडंसं पाणी घालूया. माका एकट्यापुरतीच सरबत करतोय, त्यामुळे पाव तांबयो खूप झाला, कारण तांबयो पण मोठो. हा बघा, ह्या बारीक मीठ, थोडासा बारीक मीठ घालूया, मग चवीनुसार ॲडजस्ट करू घेत. थोडा ठेवून देऊया बाजू. आणि ही असा साखर. हल्ली बरीच लोकं हेल्थ कॉन्शियस झालीत, साखर खाणत नाही. चांगली गोष्ट, साखर जास्त खाताच नाही, पण काही गोष्टीत साखर होई त्याच्याशिवाय मजा नाही, निदान माका तरी. तर ही बघा ही साखर आहे, ती मी थोडीशी घालते. हे रतांब खरं तर हे धुवू आहे स्वच्छ, पण स्वच्छ धुण्यात इतके माझ्याकडे आता पाणी नाही आहे, ह्या पाण्यात म्हाका भागवू आहे. तर मी चालीवर धुतोय. एक एक घेऊया. हे बघा, असा धुवायचा आणि हो रतांबो ना हेका असा आतमध्ये दाबायचा का तुझो रस पडतलो तो सगळो तांब्यातच पडतलो. बिये पडले म्हणून काही एक हरकत नाही. माझ्याकडे गाळणी नाही असा आता, पण गाळणी नसली तरी चालता. चमच्यान बिये बाजू काढून टाकायची आणि सरबत प्यायचं. सगळ्याच गोष्टी डोंगरात काय अवेलेबल असतात. असं रस काढायचं, टाकून द्यायचं. मी घराकडे असते ना तेव्हा काय करते माहिती, अशी रतांबे घेऊन जाते आणि लिंबू सरबत करूचा जा भांडा असता ना लिंबू पिऊचा, त्या भांड्यात <laughs> ह्याची डालका घालते, म्हणजे तो अर्धो अर्धो भाग, आणि त्याका दाबते लिंबासारखे आणि त्याचो रस बाहेर काढते. पण हैसर माझ्याकडे काय नाही आहे, त्याच्यामुळे मी ह्या असाच करतोय. तर ह्याचो मी असो रस काढतलोय. काही लोकांका ही पद्धत आवडायची नाही, पण तुम्ही समजावून घ्यावा, मी डोंगरात असे त्याच्यामुळे माझ्याकडे पर्याय नाही. तर बघा एक तो ह्या येता बियर ग्रिल्स म्हाका वाटतं त्याचं नाव. तो जंगलात जर तुम्ही रवलात तर तिकडे कसा काय सर्वाईव्ह करूचा त्याचे व्हिडिओ बनवता. तर <laughs> तसंच काय तर समजूया. आणि असो रस काढूया मस्त मस्त आणि बघूया चव त्याची. तुमका मी आता जवळून दाखवते. त्याच्यात कुठलाही केमिकल नाही, रतांब्यांवर कसल्याही प्रकारची फवारणी केली जाणार नाही, त्याच्यामुळे ह्याच्यात काहीच साईड इफेक्ट नाही. शिवाय ह्या पित्तशामक असता, ह्यांना पित्त वतला, ह्यांना पित्त होऊचा नाही. मी तुमका मोबाईलच जवळ आणून दाखवते, थांबा. ह्या बघा, हा माझा कोकम सरबत. त्याच्या आतमध्ये बिये आहेत म्हणून तुमका असा दिसता आता. तर गाळल्या वापरात व्यवस्थित दिसतला, जसा बाजारात मिळता तसा. तर त्याची चव बघूया. वा, सुंदर झाला. रंग पण मस्त आहे, पण तुमका इकडे दिसतो नाही कारण मी त्याका गाळूक नाही. न गाळल्यामुळे त्याच्यात असे बिये इलेत. हे बिये असे काढून टाकायचे. हे बघा, असे बिये आहेत. असे बिये काढले की तांबयो तोंडाक लावून गावतलो. अशा रीतीने मी आतमधले सगळे बिये आणि जे पाकळे पडलेले कोकमचे ते काढून टाकलं. आता मी एका डायरेक्ट पिऊ शकते.
खूप भारी वाटला, मस्त फ्रेश एकदम. आता मी काजी येचूक जाते. तुमका माझा सरबत कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. पुढच्या वेळाक असंच काहीतरी चांगलो व्हिडिओ घेऊन मी तुमका भेटते. तोपर्यंत चला, जय महाराष्ट्र.